Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. आणि जर कोणी नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून या चॅनलवरचे अनुभव, स्वामींविषयी माहिती तुम्हाला तुम्हाला पोचेल आणि तुम्हीही छान छान अनुभव ऐकायला मिळतील. तर बघा, आज या ताईंचा, त्या मनीषा ताई आहेत, त्या ताईंचा अनुभव खूप म्हणजे खूप भयानक आहे. तुमच्याही डोळ्यात आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. खूप म्हणजे खूप ह्यांची परिस्थिती, <clears throat> घरची परिस्थिती खूप <coughs> सॉरी घरची परिस्थिती खूप म्हणजे खूप हलाखीची होती. आणि या परिस्थितीतून स्वामींनी या ताईंना कशी साथ दिली आणि या परिस्थितीतून या म्हणजे त्या ताई कशा वरती आल्या, या ताईंच्या अनुभवावरून तुम्हाला समजेल की राजाचा रंक आणि रंकाचा राजा कसा होतो आणि परिस्थिती कशी बदलू शकते. तर आणि स्वामी पदोपदी आपल्याला कशी साथ देतात या अनुभवातून तुम्हालाही समजेल. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही हे नक्कीच. तर मनीषाताई म्हणतात की मी मुळातच स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी भक्त नव्हते, म्हणजे स्वामींची जास्त सेवाही करत नव्हते. पण आमच्या घरची परिस्थिती कठीण असल्यामुळे मला एका ताईंनी स्वामी सेवेत आणलं आणि आमच्या घरामध्ये मी माझे मी एक नंबरची म्हणजे सगळ्यात मोठी, माझे आई वडील, आम्ही असे पहिले तिघंजण, आई वडील आणि मी, घरात आम्ही तिघेच राहायचो. नंतर माझ्या आई वडिलांना माझ्या मुलाची म्हणजे सॉरी मुलगा होण्याची खूप अपेक्षा होती, पण मुलगा काही होत नव्हता. नेहमी मुलीचेच गर्भ राहायचे, म्हणून माझे वडील खूप टेन्शनमध्ये यायचे. आणि असं बऱ्याचदा झालं, खूप वेळा झालं की आईला आई गरोदर राहायची आणि नेहमी मुलगीच व्हायची. पण एक वेळ असा आला की माझे वडील म्हणायचे की आता नेहमी नेहमी गर्भ खाली करण्यापेक्षा आपल्याला काहीच नको, म्हणून मुलगाही नको आणि मुलगीही नको, एकच मुलगी आहे तेच बास. तर माझ्या आईला वाटायचं की जर मुलगी सासरी गेली तर आपल्याला कोण सांभाळेल, एक वंशाचा देवा म्हणून आपल्याला मुलगा पाहिजेच. असं करता करता दुसरीही मुलगी म्हणजे त्या ताईंच्या दोन नंबरची मुलगी मुलगी झाली, तीन नंबरची झाली, मुलाची वाट बघत चौथीही राय चौथीही मुलगीच झाली. अशा मिळून ताई म्हणतात आम्ही चौघी बहिणी झालो. आणि नशिबाने नंतर पाचवा म्हणजेच छोटा मुलगा, छोटा भाऊ झाला आम्हाला, तो पाच नंबरचा. बघा, मुलगा झाल्याच्या नंतर माझ्या आमच्या घरची परिस्थिती खूप म्हणजे खूप हलाखीची होती. कमवणारे माझे फक्त वडीलच होते. मी, माझी आई आणि आम्ही चार भावंडं असा आमचा पुट परिवार होता, कुटुंब होतं. पण आम्ही सगळे लहान लहान असल्यामुळे आणि आईही घरातच असल्यामुळे आमचं कुटुंब फक्त आमच्या वडिलांवर अवलंबून होतं आणि फक्त वडिलांच्या कमवण्यावर आमचं काहीच भागत नव्हतं. माझे वडील दुसऱ्यांच्या तिथे कामाला जायचे, त्याच्यामुळे आमचं ते त्यांच्यावरचं म्हणजे काहीच भागत नव्हतं. त्यांच्या कमाईवर आमचं घर भागत नव्हतं. असेच दिवस गेले आणि माझ्या पप्पांना म्हणजे माझ्या वडिलांना झटक्याच्या आजाराने त्यांचं निधन झालं आणि माझे वडील आम्ही लहान असतानाच आम्हाला सोडून गेले. परिस्थिती आणखीनच खूप खालावली. खूप खूप म्हणजे खूप की आमचं जेवढं जेवढं काही घर चालायचं, जेवढे काही आमच्या घराची परि जबाबदारी होती ती फक्त आमच्या वडिलांवर होती आणि आमचे वडीलच आज आमच्या घरातून निघून गेले होते, आम्हाला सोडून गेले होते. त्यामुळे आमचे आमची पूर्ण परिस्थिती खराब झाली होती. आता काय करावं हा प्रश्न होता, कारण आम्ही लहान लहान होतो. माझी आई बी आई पण घरातच होती. आई आई पण काहीच काम करत नव्हती. त्याच्यामुळे आता ती शून्यातून सुरुवात करायची होती परिस्थिती सुधारायला. तर माझ्या आईने म्हणजे आमच्या शेजारच्या काकूने आम्हाला आमची परिस्थिती बघून आमच्याकडे विचारपूस केली आणि त्यांनी एका एका ठिकाणी काम पाहून दिलं. एक छोटी कंपनी होती, त्या कंपनीत माझ्या आईला कामाला लावलं आणि माझी आई रोज तीनशे रुपयाने सॉरी तीनशे रुपये महिन्याने कामाला जायची आणि त्याच्यावरच आमचं घर भागायचं. घर भागत नसल्यामुळे माझी तीन नंबरची बहीण ए मावशीकडे, चार नंबरची बहीण मावा मामाकडे, असं आम्ही प्रत्येका नातेवाईकाकडे गेलेलो होतो. पण जेव्हा माझी आई कंपनीत जायची तेव्हा मी पण आईसोबत कंपनीत जायचे, कारण मी घरात मोठी होती. माझ्यावरच सगळ्या घराच्या जबाबदाऱ्या होत्या. मीच या भावंडांना सांभाळत होते, कारण माझ्यापेक्षा छ सगळे छोटे छोटे होते. माझ्यावर जब म्हणजे त्यांना सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावरच होती. पण मी काम करण्यासारखी होते, म्हणजे जास्त मोठे पण नव्हते, पण आईला मदत करण एवढी मोठी होते. त्याच्यामुळे मी आईसोबत जायचे आणि आईसोबतच काम म्हणजे आईला हातभार लागावा, आईची मदत व्हावी म्हणून मी घरातलं काम आवरून आईसोबत कंपनीत कामाला जायचे. त्याच्यानंतर माझी तीन नंबरची बहीण, तिला मासिक धर्म आल्यामुळे ती मामाकडून मामाकडून परत आईने तिला बोलावून घेतलं. नंतर चार नंबरची बहीणही आईने बोलावून घेतली आणि अशा आम्ही चौघीजणी परत आईसोबत कंपनीत जायला लागलो की जेणेकरून आमच्या घराचं सगळं काही नीट भागावं, परिस्थिती चांगली व्हावी, त्यासाठी आम्ही आईला मदत करायला लागलो. आणि आमच्या शेजारच्या काकूंनी सांगितलं, तुम्ही काही घाबरू नका, तुम्हाला जेवढं काही म्हणजे तुम्हाला जेवढं काम करता येईल तुम्ही तेवढंच करा आणि तुम तुम्हाला तुमचा महिन्याचा पगार नक्की मिळून जाईल म्हणून. तर असे बरेच दिवस गेले. दिवस जाता जाता म्हणजे त्यांनी इतके हलाखीचे दिवस काढलेले होते. ताई सांगतात, आम्ही खूप हलाखीचे दिवस काढले, खूप म्हणजे खूप, की मी आम्ही अशी परिस्थिती कधी पाहिलीच नव्हती. तर त्या ताईंना तीन ताईंचं वय होत आलं तेवढ्यात त्यांच्या आईने त्या ताईंच्या आईने ताईसाठी स्थळं बघायला सुरुवात केली. स्थळं बघितल्याच्या नंतर ताईंना खूप छान छान स्थळं यायचे, पण ताईंचं शिक्षण नसल्यामुळे त्यांना ते स्थळं नाकारायचे. पण त्यांच्या आईने त्यांच्या नात्यातच एका ठिकाणी म्हणजे चौकशी न करता त्या मुलाशी लग्न लावून दिलं आणि ताईंनी काहीच विचार न करता त्या मुलासोबत लग्न करायचं ठरवलं. कारण स्वामींची स्वामी सेवेत म्हणजे ताई स्वामींची सेवा करायच्या, पण एवढी पण सेवा माहिती नव्हती ताईंना की आपण स्वामी म्हणजे आपण म्हणतो ना की रोज स्वामींची सेवा झालीच पाहिजे, तसं स्वामींचं तसं ताईंचं नव्हतं. त्या जास्त स्वामींची सेवा करत नव्हत्या, पण स्वामींचे अनुभव येतात किंवा स्वामी आपल्या पाठीशी आहेत एवढं ताईंना माहिती होतं. म्हणून त्या ताई म्हणल्या, जे काय होईल ते माझ्या स्वामींच्या इच्छेनुसार झालेलं असेल, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे ताईंनी त्या निर्णयामध्ये काहीच बदल नाही केला. आई जिथे म्हटली तिथे लग्नाला त्या ताई त्या ताई तयार झाल्या. लग्न झालं काही दिवसातच त्यांच्या त्यांचं आणि त्यांच्या ताईंचं ताईंचं आणि त्यांच्या सासूबाईंचं खूप खूप म्हणजे खूप भांडण व्हायला लागलं. त्यांच्या सासूबाई त्या ताईंना खूप छळायला लागल्या, परिस्थितीवरून खूप काही बोलायला लागल्या. अर्थातच त्यांच्या नवऱ्याकडची पण परिस्थिती खूप हलाखीची होती, खूप कष्टाळू मुलगा होता तो आणि त्यांच्या घरची पण खूप म्हणजे खूप म्हणजे ते शून्यातून म्हणतो ना आपण कष्ट करून वरती आलेले होते. त्याच्यामुळे ताईंना वाटायचं आपण आईकडे पण तितकेच गरिबीचे दिवस काढलेत आणि आता सासरकडे पण आपण इतक्या गरिबीत आहोत, कसं होणार आहे. म्हणजे अग्नीतून आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं काम झालं होतं त्या ताईंचं. त्यांना वाटायचं की आपल्याला आईकडून सासरी गेल्यावर तरी सुख मिळेल किंवा थोडी परिस्थिती चांगली असेल तर आपल्याला सुखाचे दिवस तरी येतील. पण नाही, दोन्हीकडचे दिवसही खूप गरिबीचे भेटले ताईंना.
पण त्या सासूबाई त्या ताईंना खूप म्हणजे खूप छळायच्या. मग ताईंनी निर्णय घेतला की मी मा सास सॉरी माहेरी जाणार म्हणून. मग ताई तीन चार महिन्यासाठी माहेरी आल्या. माहेरी आल्याच्या नंतर त्यांचं आणि त्यांचं मिस्टरांचं काहीच बोलणं होत नव्हतं. मग नंतर त्यांच्या शेजारच्या काकूंनी सांगितलं की तू का काळजी करतेस म्हणून, तुझा स्वामींवर विश्वास आहे ना, मग तू अजिबात काळजी करू नकोस, तुझं सगळं आणि सगळं व्यवस्थित होईल. मग त्या काकू त्या काकू म्हटल्या त्या ताईंना की तू पाच गुरुवार स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जा, तिथे औदुंबराचं झाड असेल, त्या औदुंबराच्या झाडाला तू प्रदक्षिणा मार आणि प्रदक्षिणा मारल्याच्या नंतर फक्त हा एक मंत्र बोल, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, या मंत्राचा जप करत तू औदुंबराला प्रदक्षिणा घाल, बघ तुला नक्की अनुभव येईल. तर त्या ताईंनी त्या ताई म्हटल्या, हो काकू मी करेल ही सेवा. मग त्या ताईंनी पाच गुरुवार औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या, तो मंत्र म्हटल्या आणि काय चमत्कार व्हावा असं झालं, पाच गुरुवारच्या आतच त्यांचे मिस्टर त्या ताईंना घ्यायला आले माहेरी की चल तू आपल्या घरी चल, तिथे संसार करू म्हणून. पण त्या ताई बोलल्या की नाही, मला तुमच्या म्हणजे घर सासरला यायचंच नाही आहे. अर्थातच त्यांच्या सासूविषयी, त्या ताईंच्या सासूविषयी ताईंच्या मनामध्ये खूप राग होता, द्वेष होता, कारण त्यांचा खूप अपमान झालेला होता, छळ झालेला होता. म्हणून मग ते त्यांचे पतीच म्हटले, त्यांचे मिस्टर म्हटले की मग आपण इथेच राहून इथेच कामधंदा बघू आणि इथेच संसार करू म्हणून, म्हणजे आईच्या तिथेच. मग त्यांनी आईच्याच कंपनीत जाण्याचं ठरवलं. ते दोघेजण ताई आणि ताईचे पती आईच्याच कंपनीत जाण्याचं ठरवत जायचे. तिथेच त्यांचा संसार त्यांनी चालू केला आणि त्यांच्या तीन बहिणींचे तीन बहिणींचेही संसार खूप सुंदर आणि सुरळीत चालू आहेत. माणसंही त्यांना सगळी सासरची माणसंही खूप सुंदर आणि चांगली आहेत. आणि माझंही आज स्वामींच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने खूप आणि खूप छान झालं आहे. कारण म मी आणि माझे मिस्टर एक काम बघून, थोडं छोटं मोठं का होईना पण काम बघून खूप आणि म्हणजे चांगल्या परिस्थितीमध्ये जगत आहोत. तेच कंपनीतलं काम बघता बघता मला असं कधीतरी वाटायचं की आपण घरी बसून चांगलं काम करू शकतो, कारण त्या कंपनीच्या पैशांवर आमचं घर भागत नव्हतं. ताईला शिकण्याची खूप आवड होती, पण त्यांना परिस्थितीमुळे शिकता येत नव्हतं. त्यांनी शिवणकाम करण्याचं ठरवलं. शिवणकाम त्यांना मशीनचं म्हणजे जे काही ब्लाऊज वगैरे आपण शिवतो ते त्यांनी शिवायला सुरू केले आणि त्यांचा धंदा सुरू झाला. त्या धंद्यामध्ये त्यांना एवढं यश मिळत गेलं, एवढं यश मिळत गेलं की त्यांच्या मिस्टरांना पण कंपनीत जाण्याची गरज पडली नाही. एवढा धंदा त्यांचा तिथे घरी बसून होऊ लागला. कारण त्यात स्वामींची साथ होती, स्वामींचे आशीर्वाद पाठीशी होते, त्याच्यामुळे ताई डगमगल्या नाहीत. अर्थातच त्यांनी स्वामींवर विश्वास ठेवून त्यांच्या त्या कष्ट करायला लागल्या आणि त्यांची परिस्थिती इतकी छान झाली, इतकी सुधारली की त्या स्वामींचे किती आभार मानू ते त्यांना समजत नव्हतं.
आज ताई म्हणतात की माझी जी परिस्थिती सुधारली ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने आणि मला ज्या ज्या काकू भेटल्या स्वामी रूपेमध्ये, त्या मला स्वामींच्या मार्गात आणणाऱ्या ज्या काकू भेटल्या त्यांचे पण मी इतके मनापासून आभार मानते की ज्यांनी मला जी पाच गुरुवारची औदुंबराची सेवा सांगितली त्या औदुंबराचा महिमा अगणित आहे. तो मी स्वतः अनुभवला आहे. औदुं जो कोणी औदुंबराची सेवा करतो त्याच्या आयुष्यातले दुःख संकट दूर झाल्याशिवाय राहत नाहीत. हा माझा स्वतःची स्वतःचा अनुभव आहे आणि मला तो सर्व सेवेकऱ्यांपर्यंत, सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचायचा आहे. कारण स्वदत्त महाराजांचा साक्षात ते वास असतो. स साक्षात दत्त महाराजांची पादुका औदुंबराच्या झाडाशी वास करत असतात. त्याच्यामुळे तुम्ही जेवढी सेवा करता औदुंबराची तेवढी दत्त महाराजांपर्यंत पोहोचत असते, स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. आणि त्याचाच आज मला माझ्या म्हणजे इतका मोठा अनुभव आला आहे की माझी खाण्याचे पण दोन टाईम खाण्याचे पण वांदे होते, तिथं आज माझ्या घरामध्ये एवढं भरभरून आहे, इतकं भरभरून आहे की कधीच कशाची काहीच कमी भासली नाही. तर बघा स्वामी भक्तांनो, आज खरंच डोळ्यात पाणी आलं की जेव्हा आपल्याला गरीब परिस्थिती वाटते असं ऐकायला येतं तेव्हा खूप वाईट वाटतं, खूप म्हणजे खूप वाईट वाटतं की आजच्या काळामध्ये वाईट परिस्थितीमध्ये जगणारा माणूस बाहेर कसा निघू शकतो. तर या ताईंचे पण खूप परिस्थिती गरीब होती आणि त्या गरीब परिस्थितीमधून ताई किती म्हणजे आणि कशा कष्टाने वरती आल्या ते ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मनीषा ताईंचं. तर या मनीषा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.